Good morning guys, welcome back to our new vlog. आज आहे थर्सडे. कसं झाला बड्डे काल आई सांग जरा.
छान झालं.
मस्त होतं ना जेवण वगैरे?
भारी होतं.
बघा आईला आवडला बड्डे सेलिब्रेशन. चला आता ब्रेकफास्ट करू. काय आज ब्रेकफास्ट? शेवया. शेवया हे काय भाजी?
तुला बटाट्याची भाजी केली.
अच्छा, बटाट्याची भाजी मी आत्ता पण खाऊ का थोडीशी?
खा ना. ती हे केली ती मोकळी मिरची.
काय केली?
बटाटे.
ढोबळी मिरची,
तुला नाही आवडत?
शिमला मिर्च असं काय नाही, खाऊ शकतो.
ती खा बटाटे.
शेवया खातो थोड्याशा आणि थोडंसं हे दे मला.
चपाती ना?
अर्धी चपाती आणि बटाटा थोडं दे. बस. चला मित्रांनो, ऑफिसला जाऊयात आता. आता वाजले 10 वाजून 5 मिनटं झाले. तो ब्लॉग बघा, मस्त आहे मित्रांनो. कालचा बर्थडे ब्लॉग अपलोड केला आहे मी, नसेल केलं तर लगेच जाऊन बघा. मस्त सेलिब्रेशन केलं, काय गिफ्ट दिलं, कुठे गेलो जेवण करायला, मस्त झालाय. तर आज आहे गुरुवार, शुक्रवार उद्या परत वीकेंड. चलो गाइस, जाते हैं अभी ऑफिस. सर्दी झाली जरा, काय झाले काय माहिती सगळ्यांनाच, सगळ्या सोसायटीत, ऑफिसमध्ये सगळे लोक आजारी पडलेत. वातावरण एकदम डेंजर खराब झाले, त्यामुळे एवढा अरुंद रस्ता आहे आमच्या इथे, दोन गाड्या बसणं अवघड आहे. एक गाडी आली की थोडीशी दुसरी गाडी मागे घ्यावं लागते. छोटा प्रोजेक्ट म्हणजे असं ह्या सगळ्या गोष्टी आल्याच. मोठ्या प्रोजेक्टला पहिलं रोड सँक्शन होतो, सगळं होतं. तर छोटा प्रोजेक्ट म्हणजे थोडंसं रोड ऑलरेडी असतो आणि मग त्याच्यात कुठेतरी स्टँड अलोन असते जशी की आपली. तर बघू आता नेक्स्ट घर जेव्हा घेऊ आपण फ्युचरमध्ये, घेऊ का नाही घेऊ का नाही घेऊ माहीत नाही, पण ते थोडंसं चांगल्या सोसायटी, चांगल्या एरियामध्ये, चांगलीच आहे ही सोसायटी असं नाही आहे, पण कनेक्टिव्हिटी थोडीशी चांगली आहे इथं. फक्त ते एक सिंगल लेन रोड आहे, तिथे यायला जायला थोडासा इश्यू होतो. बाकी एरिया एकदम मस्त आहे, सगळे प्रोफेशनल लोक आहेत, काहीच नाही प्रॉब्लेम. मित्रांनो, ऑफिस सुटले, घरी चाललोय मी आता. घरी जाता जाता म्हटलं CNG भराव. CNGच्या लाईनमध्ये लागलोय मी, गेले अर्धा तास, कारण कधीच यार लाईन नसते. मला एकदाच झालं होतं असं की माझ्या पुढं फक्त 2 नाही तर 3च नंबर होते. चला म्हटलं आज थोडं काम लवकर झालंय. आता 4 वाजले, 3:30 वाजता आलो तुम्ही. तर बघू आता किती वेळ लागतोय. आलोय जवळ जसं. एकदम जोरदार जबरदस्त पाऊस आला. दाखव गणपती काय.
गणपती बसायचे ना आता.
वाव, what बारिश. दुपारी ऊन पडलं होतं, एवढ्या उन्हात मी गेलो होतो तिकडं पेट्रोल भरायला.
आता करणार.
कर बंद. आता दूध टाक, असं काढायचं, असं करायचं. दूध टाक थोडंसं,
आणि मग परत
टाक टाक, नाही एकदाच टाक बस, नाही सांडत.
सांडायच नाही का? करून ना तुम्हाला एकदा.
बस. ते लाव, पॅक लाव. खटकन आवाज आला पाहिजे, उलट.
शिवायचा कुठं
हां, आवाज आला. आता कर चालू. फक्त एक खाली पकडायचं, पडावं नाही म्हणून.
बस, ऑलरेडी ते मिक्स झालेलं आहे. हां,
आता
आवाज आल्यावर कळतं लगेच.
पुढं हे होता का ते लाईटीचं
हे एका माणसाचं आहे ते.
दोघांना प्यायचं ना.
राहणार.
और हा पण ठेवा तिथे बॉटल.
मित्रांनो, प्रियांकाला एवढं सिस्टमॅटिक लागतं ना, सगळं काही सिस्टमॅटिक लागतं.
हा
आज काय जेवायला बघू. कांदा कापू का? हाच आहे का?
मी काय म्हणत
मी कापतो. राईस करायचा होता ॲक्च्युली, केलाय का?
केलं ना तुला म्हणलं ठीक आहे, थोडं घ्यायचं.
कुरडाईपासून का बरं, का केलं होतं? तर काय वेगवेगळे डिशेस खायला मिळतात
नाही, सहावीला करायची तर लय बडबड करायची मला.
त्यावेळेस. आता आठवत नूडल्स असं एक एक सेपरेट झालेलं आवडतं, नाही आवडत मला.
मग भेटतंय ना.
थोडं सगळं आयतं मिळतंय ना.
हा, त्यामुळे नखरे.
केलं.
अहो, तुम्ही लय जवळ आहे.
स्क्रीन गार्ड काढून दाखवतो मी, यातलं एक काढून दाखवतो. चांगलं दिसतं.
हम्म.
आणि हे आपले गोप्रो हे तुटले होते, मी ते काढून टाकले. आणि हे आहे, मग हे नाही चेंज करायचं आपल्याला. वाईप पहिला आपण वेट वाईप काढू. वेट वाईप येस करायचा स्क्रीन, कारण हे दोनच चेंज. हे काही नाही, इझी आहे. हे दिलेलं आहे व्हाईट कलरचं, कॉस्टली, त्यामुळे स्क्रीन गार्ड लावायची गरज पडते. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथेच संपू. कसा वाटला गोप्रोचा स्क्रीन गार्ड कॉमेंट्स करून सांगा. घेऊन येतो असाच एक नवीन व्हिडिओ उद्या.